श्री स्वामी समर्थ. आज देव म्हणत आहेत की आज चमत्कार घडतील आणि तुम्ही माझा हा संदेश न वगळता ऐकला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहणार नाही. तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल, कारण आता पुढे काही सर्व सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील आणि अडचणी दूर होतील, अश्रू थांबतील, सुखाचे दरवाजे उघडतील आणि या कलियुगामध्ये तुम्हाला आजपर्यंत न पाहिलेला चमत्कार घडेल, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. अशा कितीतरी घटना घडत असतात ज्यामुळे तुम्ही खचून जाता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, अशा वेळी तुम्हाला न खचता पुढच्या मनाची तयारी ठेवायची आहे. आयुष्यामध्ये कुठलीही परिस्थिती सांगून येत नसते, त्यामुळं नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा, कारण दुःखी राहिल्यानं तुमचे ते अडचणी सुटणार नाही आहेत. नेहमी एक गोष्ट लक्षात घ्या, आयुष्यामध्ये बिनधास्त राहा, काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कुणी बोललं तर वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण लोकांची विविध रूपं असतात. कुणी कितीही वाईट बोललं किंवा वाईट करण्याचा प्रयत्न केला तरी कुणाच्या आयुष्यामध्ये डोकवायचं नाही आणि कुणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचं आणि स्वतःचं कर्म करत राहायचं. दुःखी राहिल्यानं तुमच्या अडचणी सुटणाऱ्या नाही आहेत आणि त्या उलट वाढतच जातील आणि आजचं जे तुमच्या आयुष्यामध्ये सुख आहे ते देखील निघून जाईल. नेहमी लक्षात घ्या, जीवनात कितीतरी वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडू नका आणि त्यामुळं विजय हा नेहमी सत्याचाच होतो हे नेहमी लक्षात घ्या, कारण त्यामध्ये आनंद जपलेला आहे. विश्वास तोडून अनेक जातील, पण तुम्ही त्यातून सावरत चला. अनेक प्रसंग तुमची परीक्षा घेतली जाईल, पण त्यामध्ये तुम्ही तुमची क्षमता दाखवायला विसरू नका. आयुष्यामध्ये कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देऊ नका. तुम्हालाही तुमचे मत आहे, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना तुमच्या स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते. त्यांना तुमच्या स्पष्टीकरणावर देखील त्यांना देणं घेणं नाही किंवा ते तुमच्या स्पष्टीकरणाविषयी देखील विश्वास ठेवायला तयार होत नाही. त्यामुळं फक्त स्वतःला चांगलं समजून चला की या जगामध्ये फक्त स्वार्थ बघितला जातो, माणुसकी फक्त पुस्तकात शिकवली जाते. कारण आपला कुठलाही दोष असला तर तो लपवला की तो आणखीन मोठा होत जातो, पण तो कबूल केला तर तो नाहीसाच होऊन जातो. काही गोष्टी मिळवायला आयुष्यामध्ये वेळ हा लागतच असतो, त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये संयम बाळगणं फार महत्त्वाचं आहे. मुला, आयुष्यामध्ये खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. जीवनातल्या प्रत्येक क्षणी शिकणं म्हणजे हे शिक्षण आहे आणि त्यातनं तुम्ही घेतलेला अनुभव ही त्याची देणगी आहे.
जो काळानुसार बदलत असतो ना तोच प्रगती करत असतो, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळे काळानुसार बदला आणि नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल, ही गोष्ट ध्यानात घ्या. जे माणसं आपला विचार असतात ते बदलू शकत नाहीत, ते आयुष्यात काही करू शकत नाही, हे नेहमी लक्षात घ्या. त्यामुळं वेळेनुसार परिस्थितीनुसार तुम्हाला तुमचे विचार बदलायचे आहेत आणि चांगला विचार नेहमीच सोबत घ्यायचा आहे. कारण बाळांनो, जितक्या गोष्टींसाठी तुम्ही वेळ वाया घालवाल तेवढं तुमचं भविष्य बिघडत असतं, हे नेहमी लक्षात घ्या. तरच आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत जातात, नाहीतर तुम्ही वेळेची किंमत केला नाही तर वेळ तुमची किंमत करणार नाही, हे नेहमी लक्षात घ्या, जे परम सत्य आहे. नेहमी कुठल्याही कामासाठी तत्पर राहा. तुमची सावधगिरीच तुम्हाला आयुष्यामध्ये कितीतरी नुकसानीपासून वाचवत असते. कारण आयुष्यामध्ये कितीही खोटेपणा असला, कोणाच्यामध्ये कितीही खोटेपणा असला तरी जगण्यामध्ये त्याला मोठेपणा लवकर मिळवता येत असतो. पण बाळांनो, ते फार काळ टिकत नसतं, कारण खोटेपणा हे त्याचं आयुष्य कमी असतं आणि जे सत्य असतं ते कायम शेवटपर्यंत टिकत असतं. कारण बाळा, सर्वच प्रश्न हे सोडवून सुटत नसतात. कधी कधी काही प्रश्न सोडून दिले की आपोआपच ते सुटत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला प्रश्न पडले आहेत, ज्या काही घटना तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत आणि ज्यामुळे तुम्ही अडचणीत आहात, सतत तुमच्या घरामध्ये तक्रारी सुरू आहेत आणि सतत तुम्हाला काही ना काही अडचणी येत राहतात आणि कधीही तुम्हाला शांती समाधान मिळालेलं नाही आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये शांतता नाही आहे असं तुम्हाला वाटते. सगळं असूनही काही नसल्यासारखं वाटतं आणि एक मनाला समाधानही नसल्यासारखं वाटतं. याचं कारण म्हणजे बाळांनो, कधीही तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतात ज्याला तुम्ही स्वतःहून कधीही कारणीभूत असू शकता आणि तुमच्या आजूबाजूला जी काही लोकं असतील, माणसं असतील, ते देखील याला कारणीभूत असू शकतात. कुणालाच त्यामुळे कमी समजू नका आणि तुम्ही स्वतःलाही कुणाशी तुलना करू नका. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण कधीही एकटं पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. नातेवाईक, मित्रमंडळ यांचे उल्लेख वेळ वाया आणि प्रकरण हाताबाहेर घालवायचेच असेल तरच करायचा. आपण भांडण करताना सुंदर दिसत नाही हा विचार केला तरी संयम होईल. त्यामुळे तुमच्यामध्ये सतत जे काही वाद होतात, भांडणे होतात घरामध्ये, ते होणार नाहीत. त्यामुळं सगळ्या गोष्टींवर प्रेम करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा आणि मनापासून विश्वास आणि श्रद्धा तुम्ही परमेश्वरावर ठेवला तर तो नेहमी सार्थ ठरणार आहे. आणि थोडासा आत्मविश्वास स्वतःवर देखील असू द्या. त्यावेळी वाद होत असतील, भांडण होत असतील तर अशा परिस्थितीमध्ये, अशा घटनांमध्ये तुम्हाला नेहमी थोडासा विचार करायचा आहे आणि लगेच परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाण्यापासून वाचेल.
आणि मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा, कारण ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल हे अजिबात सांगता येत नाही. ते संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना कसा करायचा हे त्याच्या हातात नक्कीच असतं. या जगामध्ये मान देऊन कान भरणारे खूप आहेत, त्यामुळे गैरसमज वाढत गेल्यावर लोकांना ते पण ऐकू येत नाही जे आपण कधी म्हणालेलंच नाही आहे. बाळांनो, वेळेची किंमत नेहमी करत जावा. वेळेला खूप किंमत आहे. वेळेची किंमत जर तुम्ही केला तर वेळ तुमची किंमत नक्कीच करेल. वेळ ही दिसत नाही पण खूप काही दाखवत असते. आयुष्यामध्ये या गोष्टी केल्या तर तुम्हाला आयुष्यामध्ये सगळ्या काही गोष्टी सोप्या होतात आणि प्रत्येक मार्गावरती तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळत राहतं.